नमस्कार प्रबोधन दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत मुळात अठरा आणि वीस ऑक्टोंबर वेगवेगळ्या प्रतिष्ठित चॅनलला आणि सर्व माध्यमांमध्ये बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई मात्रे यांनी थेट विधान केलं होतं की नवी मुंबईमध्ये निवडणूक आयोगाचे अनेक अधिकारी हे पैसे घेऊन नाव नोंदणी करतात मला वाटतंय मंदाताई मात्रे एका संविधानिक पदावरती आहेत आणि त्यांनी असा आरोप करणं किंवा विधान करणं हे अतिशय गंभीर आहे ज्या पद्धतीने सन्मानीय राजसाहेब ठाकरे असतील उद्धव उद्धवसाहेब असतील आणि संपूर्ण महाविकास आघाडी विरोधी पक्ष या सतत मतदार यादीतल्या घोळांबद्दल बोलतो आहे अशा वेळी सत्ताधारी आमदाराने हे बोलणं मला वाटतं हे विधान निवडणूक आयोगाने आणि पोलिसाने घेणं गंभीरपणे गरजेचं आहे आज आम्ही पोलीस आयुक्तांना एक निवेदन पत्र दिलं आहे की या विधानाची तात्काळ दखल घेऊन आपण ते संबंधित अधिकारी कोण आहेत त्यांच्यावरती एक एफ आय आर करावा फौजदारी गुन्हा दाखल करावा त्यांची चौकशी करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी आज आम्ही नवींबईचे पोलीस आयुक्त बारंबेसाहेब यांच्याकडे मनसेच्या शिष्टमंडळाने केलेली आहे आम्ही को कोकण विभागीय जे काही निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनाही पत्र देणार आहोत राज्याचे निवडणूक आयुक्त आणि केंद्रीय निवडणूक आयुक्त यांनासुद्धा पत्र आम्ही पाठवलेलं आहे या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजेत आणि कुठले अधिकारी आहेत आणि त्यांनी कुठल्या नावांची नोंदणी केली आहे मला आठवतं आहे सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ज्यावेळी नवी मुंबईत कुठलाही राजकीय पक्ष आणि कुठलाही उमेदवार बोलत नव्हता त्यावेळी मनसे म्हणून मी बोललो होतो की पंधरा हजार दुबार नावं बेलापूर विधानसभेत आणि अठरा हजार बोगस नावं आहेत आजही अद्यापही त्यातली कुठलीही नावं डिलीट झालेली नाहीत जर अशा पद्धतीने ही नावं घुसवली जात असतील कर्नाटकचा संदर्भ आपण पाहिला आहे की ऐंशी रुपये एक नावं डिलीट करायला त्याच पद्धतीचा घोळ जर नवी मुंबईतल्या निवडणूक प्रक्रियेत असेल तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे मंदाताई मात्रेंनीसुद्धा पोलिसांना त्या चौकशीत संपूर्ण सहकार्य केलं पाहिजे आणि ती नावं पोलिसांना दिली पाहिजे शंभर टक्के जो सर्वसामान्य कार्यकर्ता काम करतोय जो आमच्यासारख्या पक्षात काम करतो निष्ठावंत आहेत ज्याच्याकडे साधनांची कमतरता आहे पण तो लोकांमध्ये पोचलेला आहे अशावेळी जर बोगस नावं इथले दबंग नगरसेवक प्रत्येक मतदार यादी शंभर दोनशे नावं घुसवत असतील तर त्याचा थेट फायदा त्यांना आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचं मरण होणार आहे आत्ताच आपण बघितलं आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त जाता जाता प्रत्येक नगरसेवकाला जो माझी आहे ज्या माजी, माजी नगरसेवकाला कुठल्याही विकास कामाच्या पैशांची तरतूद महापालिका अधिनियमात नाही आहे तीन तीन करोड रुपये मंजूर करतात हे कुठल्या नियमात आहे मुळातच महापालिका अस्तित्वात नाही सभागृह अस्तित्वात नाही ते जरी अस्तित्वात असलं किंवा ते जरी अस्तित्वात नसलं तरी प्रशासनाची ही जबाबदारी आयुक्तांची की क्षेत्रसभा घेतली पाहिजे क्षेत्रसभा घेऊन सर्वसामान्य मुंबईकरांची मतं जाणून घेतली पाहिजे की इकडे रस्त्याची गरज आहे का इथे गार्डनची गरज आहे का इथे मैदानांची गरज आहे का इथे सायकल ट्रॅकची गरज आहे का ही कुठलीही गरज न विचारता फक्त नगरसेवकांचा निवडणूक निधी याची सोय अप्रत्यक्षरित्या आयुक्त जाता जाता करतात का हा सवाल माझा त्यांना आहे प्रधान सचिव असतील किंवा नगर रचनेचे प्रधान सचिव आणि राज्याचे सचिव मुख्य सचिव यांनासुद्धा आम्ही या संदर्भात पत्र पाठवणार आहोत सर या ज्या आम्ही जा नेमणुका झालेल्या आहेत गेली वर्षभर आमचे बी एल ए असतील किंवा गटाध्यक्ष मी त्याचाच आधार घेऊन सांगतोय की आम्ही पंधरा हजार बोगस आणि अठरा हजार दुबार नावं शोधलेली आहेत आता आम्ही निवडणूक आयोगाने ज्या मतदार याद्यांवरती चिन्हांकित केलेल्या ती सुद्धा यादी मागवलेली आहेत अशा किती बोगस आणि दुबार मतदारांनी विधानसभा निवडणुकीत मतदान केलं त्याचा सुद्धा स्वाक्ष मोक्ष काही दिवसात लावून तो सुद्धा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देणार आहोत कळत नाही कुठल्या अधिकार क्षेत्रात मुळात महापालिका आयुक्तांनी माजी नगरसेवकांना निधी दिला प्रशासन जर आहे तर त्याच्या छोट्या मोठ्या वास्तूच्या उद्घाटनाला कुठल्या रस्त्याच्या याच्यासाठी तुम्ही माजी नगरसेवकांना का बोलवता हे अनेक माजी नगरसेवक तो सिंबॉल लावून अजूनही गाड्यांवरती फिरत आहेत मुळात असा कुठलाही महापालिका अधिनियमामध्ये आयुक्तांना माजी नगरसेवकांना निधी देण्याची तरतूद नाही नंबर एक नंबर दोन क्षेत्रसभा घेतल्याशिवाय हा निधी वितरित करता येत नाही असं जर काम जर महापालिकेने काढलं तर त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून विरोध करेल आणि माझं तर म्हणणं पहिल्यांदा वितरितच करायची गरज नाही आहे दर्जा इथं खूप लांब राहिली मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये कुठल्या कामाचा दर्जा ठेवला आहे म्हणजे आम्ही बघितलं कोपरखरण्यात मोर्चा काढला तिथलं पूर्ण तळं बंद केलं तळं बुजवलं आहे तलाव बुजवलं आहे आणि त्याच्यावर महापालिकेची वास्तू आज मुंबई महापालिका कार्यक्षेत्रामध्ये जेवढे रस्ते आहेत त्या रस्त्यांची चाळण झालेली आहे वाशी डेपोपासून अनेक वास्तू करोडो रुपये खर्च केलेले आहेत कुठलंही उद्घाटन करायला महापालिका आयुक्तांना वेळ नाही मुख्यमंत्र्यांना वेळ नाही की उपमुख्यमंत्र्यांना आणि पालकमंत्र्यांना वेळ नाही जर अशा पद्धतीने निधी खरं बेलापूरमध्ये करोड रुपये खर्च करून पार्किंगसाठी प्लॉट बांधलेलं आहे कुणाच्या पार्किंग होतात अख्ख्या रस्त्यावरती सगळ्या हॉटेल आणि बारवाले जे आहेत त्यांच्या रस्त्यावरती पार्किंग असतात दर्जा हा परत प्रश्न वेगळा आहे माजी नगरसेवकांना आपण निवडणूक निधी देत आहे का कुणाच्या तरी सांगण्यावरून पालकमंत्र्यांनी आपल्याला हे सांगितलं आहे का मुख्यमंत्र्यांनी आपल्याला हे सांगितलं आहे का आणि कुणाला विचारून हा निधी देत आहे आपण लोकांच्या गरजा आहेत का तिथे का याच्यातून निवडणूक निधी उभा करायचा त्यांनी असा काही भ्रम किंवा असा काही आदेश आयुक्तांना आला असेल तर तो त्यांनी सांगावा